आज मी पहिल्यांदा एकटीने कोणाच्या सपोर्टशिवाय मासवड्या बनवल्या होत्या आणि मला जग जिंकल्यासारखं फिलिंग येत होतं. भाऊबीजेला मासवड्या करण्याचा बेत तर ठरला होता, पण ते सगळं माझ्यावरती येईन हे मला माहीत नव्हतं, कारण बाई आदल्या दिवशीच भाऊबीजेला गेल्या होत्या त्यांच्या माहेरी आणि आता हे सगळं मला एकटीला हँडल करायचं होतं. लहानपणापासून मम्मीकडे पाहत शिकत आलेले आणि लग्नानंतर बाईंकडे पाहत शिकत आलेली मासवडी आज मी एकटी करणार होती. ह्याची एक्साइटमेंट तर होतीच, पण एक्साइटमेंटपेक्षा भीती जास्त होती, कारण मासवडी ना ही खूप फास्ट बनवावी लागते. 10-12 लोकांचं जेवण बनवायचं होतं, त्यामुळे रस्ता वगैरेचं काही टेन्शन नव्हतं, ते मी माझं बनवून घेतलं होतं आणि भाकरी पण बनवून घेतल्या मासवडी बनवण्याआधी, कारण माझ्या मनात भीती चालू होती की होईल की नाही, त्यामुळे आधी भाकरी बनवून घेतल्या आणि नंतर मासवडीला लागले. सारण पण मी व्यवस्थित करून घेतलं होतं. टास्क एवढाच असतो की त्याच्यामध्ये ना बेसन पिठाचं आणि पाण्याचं मेजरमेंट व्यवस्थित घ्यावं लागतं आणि ते व्यवस्थित शिजलं गेलं तरच व्यवस्थित वडी बनते, नाहीतर तुटण्याची शक्यता असते. भीतीमुळे कॉन्फिडन्स थोडा लो झाला होता, पण म्हटलं चला जोपर्यंत आपण काही करायला घेत नाही ना तोपर्यंत आपल्याला जमणार नाही. मग काय घेतल्या बनवायला आणि खरंच खूप मासवड्या छान बनवून तयार झाल्या होत्या. तर मला मासवड्या जमल्यात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.